जैन बोर्डिंगची जमीन संगनमताने हडपल्याच्या प्रकरणामध्ये केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या मुरलीधर मोहोळांचं नाव चर्चेत आलं. त्यानंतर खरं तर त्यांच्यावरती रवींद्र धंगेकरांनी प्रचंड गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा केले आणि याच आरोपांमध्ये रवींद्र धंगेकर यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, जो व्हिडिओ होता व्यावसायिक असलेल्या निलेश नवलाखा यांचा. माझ्याबरोबर ते स्वतः आहेत, त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत की नेमके त्यांचे आरोप काय होते. त्यांना जे काही त्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की मला श्रीनाथ भिमालेंवरती आरोप केलेले होते, तर दुसरीकडे मुरलीधर मोहोळ यांनी स्वतः सुद्धा त्रास दिल्याचं म्हटलेलं होतं. नेमकं काय त्रास दिलेला होता हे जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, तुमचा नेमका तो प्लॅन काय होता जिकडे तुम्ही कन्स्ट्रक्शन केलेलं होतं आणि त्यानंतर तुमचा प्लॅन रोखण्यासाठी कुणी प्रयत्न केले आणि काय काय प्रयत्न झाले?
2010 साली बालेवाडीमध्ये आम्ही एक प्रकल्प सुरू केला. त्याच्यात दोन इमारती होत्या. एक इमारत मी पूर्ण बांधली, त्यात 24 फ्लॅट होते, ती विकलीसुद्धा आणि त्याचं कम्प्लिशनसुद्धा घेतलं. त्याच्यानंतर 2014ला त्याचं कम्प्लिशन मिळालं. त्याच्यानंतर 2018ला आम्ही दुसरी इमारत सुरू केली. 2018ला दुसरी इमारत सुरू केल्यानंतर बालेवाडीतले काही आमच्या बाजूचे काही लोक येऊन ते मुरली मोहोळ त्यावेळेस महापौर होते त्यांच्याकडे गेले. ते बालवडकर होते आणि ह्यांच्या काही नात्यागोत्यातले किंवा कार्यकर्त्यांपैकी असतील कोणी जवळचे काही असतील मला माहीत नाही. तर त्यांनी सांगितल्यानंतर महानगरपालिकेला महापौर ऑफिसमधनं दोन पत्र लिहिण्यात आली की या प्रकरणाची चौकशी लावा. प्रकरणाची चौकशी लावा असं म्हटल्यानंतर तिथं शहर अभियंता यांनी हिअरिंग घेतली. साधारणतः 8, 9, 10 महिने हे सगळे हिअरिंग चालू होती. पहिल्या हिअरिंग झाल्यानंतर पहिला जो निकाल लागला त्यात सगळ्या गोष्टी आमच्या बाजूने होत्या. ती हिअरिंग झाल्यानंतर आमच्या बाजूने निकाल लागल्यानंतर पुन्हा महापौर कार्यालयाने त्यांच्यावर अजून दबाव टाकायला सुरुवात केला आणि शहर अभियंता यांनी पुन्हा हिअरिंग लावल्या आणि त्या दुसऱ्या हिअरिंगमध्ये त्यांनी आम्हाला पुनर्मान्यता किंवा कम्प्लिशन देणार नाही असं एक साधं पत्र दिलं, जे बेकायदेशीर होतं. कायदेशीर त्याच्यात असं आहे की MRTP ॲक्टप्रमाणे तुम्हाला एका सेक्शनमध्ये द्यावं लागतं की बाबा ह्या ह्या कारणामुळं आम्ही तुमचं काम बंद करतो, पण ते सगळं बेकायदेशीर होतं कारण ते सगळं दबावामुळं झालं होतं. हे झाल्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात हायकोर्टात सुद्धा गेलेलो आहे. हायकोर्टात अजूनही ती केस पेंडिंग आहे, त्याच्यात काही झालं नाही. आता 2025ला परत काही दिवसात 2024ला रवींद्र बिनवडे नावाचे एक अधिकारी होते, IAS officer होते, ते असिस्टंट कमिशनर होते, असिस्टंट का डेप्युटी आता मला ते सांगता येणार नाही, पण बिनवडे साहेब होते. त्यांच्याकडे बांधकामाचं हे होतं, डिपार्टमेंट त्यांच्याकडे होतं ॲज हेड म्हणून. तर आम्ही त्यांच्याकडे गेलो असताना त्यांनी शहर अभियंता यांना सांगितलं की ह्यांची काही चूक नाही आहे म्हणून यांना पुनर्मान्यता द्या. 2024 साली आम्हाला पुनर्मान्यता दिली. आता 2024 साली पुनर्मान्यता दिल्यानंतर आम्हाला कम्प्लिशन देणं गरजेचं होतं. परत काही बालवडकर लोक तिथं कुठल्या तरी पॉलिटिकल प्रेशरमध्ये, मोहोळांच्या प्रेशरमध्ये मोहोळ सरांनी कदाचित फोन केला असेल बांधकाम विभागाला, तर आता पुन्हा हिअरिंग लावल्या. म्हणजे धनतेरस होण्याच्या आधी 2 दिवस एक हिअरिंग झाली, त्याच्या आधी 15 दिवसाआधी एक हिअरिंग झाली आणि आमचा पूर्ण प्लॅन आता रिवोक करा, जो 2010 साली विकलेला आहे तो आता पूर्ण निकामी करून टाका, तो रिवोक करा, अशा प्रकारच्या काहीतरी सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर हिअरिंग घेत आहेत. आणि हा HNDचा जेव्हा विषय झाला त्यावेळेस माझ्या लक्षात असं आलं की कदाचित बालवडकर तिथं त्यांच्याकडे गेले असते आणि तिथं नवलाखा नसते तर काय झालं असतं. मी नवलाखा आहे, जैन आहे म्हणून मला त्रास देतात का? ते HNDचं हे प्रकरण बघितल्यानंतर की तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं जैनांवर दबाव टाकायचा आहे का, असं काही चित्र आहे का? त्यामुळं मी ही कालची पोस्ट केली.
या सगळ्या प्रकरणामध्ये तुमच्याशी प्रत्यक्षपणे कधी मुरलीधर मोहोळ बोलले होते का, किंवा तुमचं तसं काही कॉन्टॅक्ट झालं होतं या दरम्यानच्या काळात?
ज्यावेळेस तो प्लॅन थांबवला होता त्याच्यानंतर मी त्यांना जाऊन भेटलो होतो महापौर बंगल्यावर आणि मी त्यांना सांगितलं होतं की हे कसं आहे, महापौर हे संविधानिक पद आहे. महापौर म्हणजे शहराचा पहिला नागरिक. कोणी त्याच्याकडे गेलं तर पद्धत अशी असती की जो दुसरी पार्टी आहे त्याला बोलवायचं असतं, दोघांच्या बाजू ऐकून घ्यायच्या असतात आणि मग निर्णय घ्यायचा असतो. तसं न करता बालवडकर त्यांचे कदाचित नातेवाईक किंवा कार्यकर्ते जे काही असतील त्यांना बोलवलं, त्यांचं ऐकलं आणि माझं बांधकाम बंद पाडलं. त्यांनी ही खातरजमा त्यांची जबाबदारी होती, त्या पदाची जबाबदारी होती की त्यांनी बोलून खातरजमा करून घेणं की माझ्याकडे काय डॉक्युमेंट आहे, त्यांच्याकडे काय, त्यांनी प्लॅन सँक्शन केला आहे का आजपर्यंत, मी डेव्हलपमेंट चार्जेस भरले, मी प्लॅन सँक्शन केला आहे, मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मग ज्यांनी सगळ्या केल्या आहेत त्याला भुर्दंड द्यायचा आणि ज्यांनी काहीच नाही केलं त्याच्या एका अर्जावर आमचं काम बंद पाडायचं, हे महापौरांना न शोभणारं काम आहे. त्यांनी दोन्ही बाजू समजून घेऊन ते करायला पाहिजे होतं. म्हणून आज ते म्हणू नाही शकत की मी 5 वर्षापूर्वी ते केलेलं, ते आता हात नाही झटकू शकत. तेव्हा जे पाप केलेलं आहे ते आत्ता केंद्रीय मंत्री झाले म्हणून काही धुता येणार नाही आहे. त्यावेळेस त्यांनीच केलेलं आहे आणि आजच्या बाईटमध्ये त्यांनी कबूल केलेलं आहे की माझ्याकडे असे लोक आले ना, आम्ही अमकं केलं आणि मी तमकं केलं, हे त्यांनी आज सांगितलंय.
पण तरी ते म्हटले की स्टे काही मी दिला नव्हता, तो महानगरपालिकेने दिला, महानगरपालिका याला उत्तर देईल असं ते म्हणले.
हो, पण महानगरपालिका स्टे कसा देतो? कायदेशीर बांधकामावर महापालिका स्टे कसा देतो?
राजकीय हस्तक्षेपाशिवाय देतो का? आणि आजच्या बाईटमध्ये ते म्हणतात ना माझ्याकडे लोक आले, म्हणजे त्यांनी हस्तक्षेप केला हे क्लिअरच आहे ना. नाहीतर माझा सँक्शन केलेला प्लॅन काही शहर अभियंता किंवा बिल्डिंग डिपार्टमेंटला किंवा महानगरपालिकेला काही स्वप्न पडलं होतं का बंद पाडायचं? हस्तक्षेप होता, प्रेशर होतं. आणि मला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं होतं की महापौर कार्यालयाचं आमच्यावर प्रचंड प्रेशर आहे, आम्हाला काहीतरी करावं लागणार.
पण का हे प्रेशर तयार केलं जात होतं असं त्या जागेमध्ये किंवा त्या लोकांमध्ये असं काय होतं की इतकं त्या बाबतीत महापौरांना स्वतःला ताकद लावावी लागली?
नाही, कसं असतं, आता बऱ्याचशा गोष्टी वर्क होत असतात. आता ते जसं मी म्हणलं, ते बालवडकर नातेवाईक असतील किंवा कार्यकर्ते असतील किंवा जवळचे असतील, आम्ही बाहेरचे आहेत, 9 लाख आहे आम्ही. शेवटी ते नाती गोती सांभाळायची, लोकं सांभाळायची त्यांची का 9 लाखाला सांभाळायचं? मग त्यांचा कशावर राग आहे? मी जैन असल्याचा राग आहे का मी अजून कसला त्यांच्या, मला माहिती नाही. नाहीतर कायदेशीर बांधकाम बंद करायची काही गरजच नव्हती ना. माझी बाजू न समजून घेता तुम्ही एकतर्फा निर्णय घेतला आणि ते काम बंद करायला लावलं.
पण मग तुम्ही इतके दिवस काहीच बोलला नाहीत आणि आता अगदी 15 वर्षांनंतर वगैरे तुम्ही समोर येऊन हे सगळं सांगताय.
नाही, नाही, 15 वर्ष नाही, ही 2020ची गोष्ट आहे. 2020ला हे प्रकरण सुरू झालं आणि आम्ही काही बोललो असं नाही. हिअरिंग झाल्या, मी मुरलीधर मोहोळ यांना जाऊन भेटलो, त्याच्यानंतर कोर्टात सुद्धा आम्ही गेलेलो आहे आणि आता पुन्हा हिअरिंग सुरू झाल्या 2025ला, म्हणून हा परत मुद्दा वर आला. आता रिवोक करण्यासाठी आहे.
पण तुमचं काम 2010 मध्येच झालेलं होतं पूर्ण.
2 बिल्डिंग होत्या, 2010ला एक बिल्डिंग झाली होती आणि 2018ला जी दुसरी बिल्डिंग सुरू केली होती ती बंद पाडली आता त्यांनी. ती 2010ची तर त्याला कम्प्लिशन आहे, पण आता ती बिल्डिंग ही बिल्डिंग सगळेच प्लॅन रिवोक करायला सांगतायत ते. म्हणजे जेवढ्यांना विकले सगळ्यांना रस्त्यावर आणायचा प्रयत्न चालू आहे, म्हणून हा मुद्दा परत तापलाय. आणि HNDच्या हॉस्टेलच्या बाबतीत मंदिरच तुम्ही घाण ठेवलं, मग तुमचं काय आकस आहे का एखाद्या पर्टिक्युलर समाजावर? असं वाटायला जागा आहे ना. तुम्ही काय गरज होती हे करायची? म्हणजे तुम्ही जाणून बुजून त्रास देण्याची तुम्ही हॅबिच्युअल ऑफेंडर आहात का असा संशय येणारच ना.
पण दुसरीकडे मुरलीधर मोहोळ असं म्हणतात की या पुणे शहरामध्ये राहणारे जे जैन बांधव आहेत त्यांचा मला कधीच विरोध नव्हता, ते माझे बांधव आहेत आणि त्यांनी मला कधीच विरोध केला नाही. किंवा आता या सगळ्या बोर्डिंगच्या प्रकरणात सुद्धा इथले पुण्यातले स्थानिक जैन बांधव माझ्यावर टीका करत नाहीत, बाहेरचे लोक टीका करतात.
नाही, आम्ही काय पाकिस्तानमधली आहे का? आम्ही बाहेरची नाही, आम्ही पुण्यातलीच आहे ना. ते म्हणतात आमच्याकडे नागरिक आले तक्रारी घेऊन, आम्ही काय पुण्याचे नागरिक नाही आहे का? तुम्ही एकाची तक्रार ऐकायचं, एक कल्ली वागायचं, आम्ही पुण्यातले नागरिक नाही आहे का? आम्हाला ते समजत नाही का नागरिक? असं नाही चालणार ना. जर बालवडकर नागरिक आहे तर नवलाखा सुद्धा नागरिकच आहेत ना. म्हणजे ते एकटे नागरिक होतात आणि आम्ही काय पाकिस्तानचे, असं नाही चालणार ना. आणि कोणी त्यांना पर्सनल विरोध कधी केला होता? भरभरून तर मतं आम्ही दिलेलीच आहे तिथून त्यांना.
निवडूनच आलेत ना ते, मतं दिल्याशिवाय आली आहेत का? पण जर तुम्ही हे मतं घेऊन सुद्धा आम्हालाच जर त्रास देणार असाल, कृतज्ञपणे वागणार असाल, तर कुणीतरी बोलावं लागणार ना त्या बाबतीत. मी बोलतोय आज आणि मला त्याचे परिणाम माहिती आहेत काय आहेत.
काय परिणाम होतील असं वाटतंय तुम्ही म्हणताय माहिती आहे.
नाही, माझे सगळे कामं आता बाहेर काढतील, मला त्रास देतील, अजून काही स्टॉपवर काढता येतील का बघतील. मी तर व्यावसायिक आहे, मी घाबरलं पाहिजे, पण मी नाही घाबरते, कारण माझं एवढं नुकसान ऑलरेडी झालं, अजून किती करून करणार आहे.
बरं, तुम्ही बोलल्याच्या नंतर काही आणखीन तुम्हाला कुणी फोन वगैरे केले, काय झालं?
आता त्यांनी आज एक शब्द विचारला की मग नवलाखांना कोणीतरी चावी मारते, तर माझं त्यांना असं सांगणं आहे की तुम्ही जे चावी दिलेले जे लोक फेसबुकवर सोडलेत ना, ते आम्हाला जेलच्या डिफेमेशनच्या धमक्या देत आहेत. जरा तुम्ही चावी मारलेल्या लोकांना जरा बंद करा, मग आमची चावी नंतर शोधा. तुमचे चावीवाले लोक आहे ना, आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत फेसबुकवर.
कोण लोक आहेत हे?
आहे आमच्या फेसबुक पोस्टवर दिसेल, वाचले की नाही आहेत त्यांच्या आजूबाजूचे लोक आहेत, नावं काय घेण्यात अर्थ नाहीये, पण त्यांचेच आहेत आजूबाजूचे, जे त्यांचाच प्रचार दिवसभर ट्रोल सारखा करत असतात, तेच लोक आहेत.
तेही तुम्ही सांगाल थोडक्यात. पण या सगळ्यामध्ये एकीकडे तुम्ही मुरलीधर मोहोळांविषयी बोलला, दुसरीकडे तुम्ही श्रीनाथ भिमाले जे याच भागातले नगरसेवक होते, माजी नगरसेवक, त्यांच्यावरती सुद्धा तुम्ही बोलताय. काय नेमके त्यांच्यावरती आरोप?
नाही, भीमालेंच्या बाबतीत मी ह्याच्यासाठी बोललो कारण रवींद्र धंगेकरांबद्दल त्यांनी अतिशय खालच्या पातळीचे शब्द वापरून ते जे काही करतायत त्याच्यावर ते अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलले. मुद्दा असा होता की धंगेकरांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे तुम्ही तुमच्या मुद्द्यांनी खोडून काढा ना. ढोस धमक्या, शिव्या ह्या देण्याचं काय कारण आहे? तुम्ही त्यांचे मुद्दे खोडून काढा, तुमच्याकडे काय असेल तर तुम्ही प्रूव्ह करा, त्यांना समजवा, तुम्ही शिव्या नका देऊ. बरं, ते आज HND हॉस्टेलच्या बरोबर धंगेकर उभे राहिलेत ना, आणि तुम्ही त्यांचा विरोध करताय म्हणजे तुम्ही जैनांचा विरोध करताय. तुम्ही तिथं जिथं सॅलिसबरी पार्कमध्ये राहता, तुमच्या ऑफिसपासून आणि त्या भागात किती जैनांना त्रास देताय हे तिथं गेलं की तुम्हाला कळेल. त्यांचं ऑफिस कुणाच्या जागेत आहे, तिथं बिल्डर जे प्रकल्प करायचा प्रयत्न करतात कोणी थांबून ठेवलेत 5-5 वर्ष, कसे प्लॅन थांबतात, तिथं गेलं की कळेल.
तिथेही कोणीतरी जैन बिल्डर आहेत असं तुम्ही म्हटलं.
आहेतच, आता नावं नाही घेत मी, पण 2-4 बिल्डर आहेत, त्यांचं ऑफिस जे आहे ते पण कुणाचं तरी घेतलं असं कळतंय आम्हाला. पण माझा मुद्दा असा आहे, तुम्ही जैनांच्या विरोधात नका बोलू, कारण जैनच तुम्हाला तिथं मतं देतात. तुम्ही जैनांच्या विरोधात कशाला बोलताय?
मग काय कारण वाटतं भाजपचे इतके सगळे नेते जैन कम्युनिटीच्या विरोधात, जी कम्युनिटी तशी फार मायनॉरिटी असं आपण म्हणू शकत नाही, पुण्यामध्ये लोकसंख्याही चांगली आहे असं असताना सुद्धा का अंगावर घेतलं जातं या कम्युनिटी?
नाही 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 मायनॉरिटीच आहे, आम्ही 2-3% असू, मुद्दा मायनॉरिटीचा नाही, पण ही जैन कम्युनिटी ही नेहमी काय म्हणतो त्याला, एक बिझनेसमधली टॅक्स देणारी, व्यवसाय करणारी कम्युनिटी आहे.
हे सहजा कुणाच्या विरोधात बोलत नाही, कारण भीती वाटते उद्या व्यवसाय बंद होईल, कोणीतरी येऊन भांडणं करेल, म्हणून व्यवसायापर्यंत येऊन देत नाही, म्हणून ते घाबरतात आणि ते बोलत नाही. आणि जर आपण बघितलं तर पारंपरिक जैन कम्युनिटी नेहमी सत्तेच्या बाजूने असते. तसं कारण आहे व्यवसाय, ते विरोधात जात नाही, कारण त्यांना व्यवसाय करायचा आहे. लोक त्रास देतात. आपल्या इथं प्लॅन थांबवायला एका पत्राने प्लॅन थांबतो, त्यामुळं कोण त्रास सहन करणार. आता ह्या कम्युनिटीच्या मागे का लागले, ह्याच्या मागे सुद्धा अर्थकारण आहे. जैन कम्युनिटीमधले बरेचसे लोक बिल्डर आहेत, व्यावसायिक आहेत, कामधंदेवाले आहेत. तर आपल्याला माहिती नाही कुणाला कसले व्यवसाय करायचे आहेत, कुणाला काय करून द्यायचं नाही, आपणच सगळं करायचं आहे, आपल्यालाच सगळं पाहिजे, असं सुद्धा असू शकतं.
बरं, आता हा जो काही जैन बोर्डिंग हाऊसचा विषय आहे, या सगळ्या विषयात सुद्धा तुम्ही पूर्णतः या विषयाच्या पाठिंब्यामध्ये आहात. यावरती तुमची भूमिका काय असणार आहे आणि जैन कम्युनिटी म्हणून तुमचं मत काय आहे?
बघा, तुम्ही प्रथमदर्शनी जर बघितलं ना, हा सगळा जो काही विषय आहे ना, हा सगळा फ्रॉडच वाटतो. त्याचं कारण सांगतो. पहिली गोष्ट, त्या ट्रस्टींनी जमीनचा व्यवहार ठरवला. सप्टेंबरमध्ये त्याचे प्लॅन पास झाले. प्लॅन पास झाल्यानंतर त्याचे महानगरपालिकेने प्लॅन कसे पास केले हे कुणालाच माहिती नाही. एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेतलं का नाही माहिती नाही. सप्टेंबर नंतर ऑक्टोबरमध्ये खरेदी खत होतं. खरेदी खत झाल्यावर दोन कुठल्या तरी क्रेडिट सोसायट्या मिळून 70 करोड रुपये देतात. त्या क्रेडिट सोसायट्या 70 करोड रुपये, क्रेडिट सोसायट्या म्हणजे पतसंस्था ज्या RBIच्या ह्याच्यात येत नाही, 70 करोड रुपये कुठून, म्हणजे ह्यांचेच पैसे फिरवले का काय, असं पण वाटण्याची जागा आहे त्याच्यात. पण तो आपला मुद्दा नाही. हा सगळ्याच एवढं घाईघाईनी, धर्मादाय आयुक्तांची ऑर्डर, सगळ्या गोष्टी एवढ्या घाईघाईनी, मंदिरच घाण ठेवून टाकलं, जैन मंदिर घाण ठेवून टाकलं व्यवसायासाठी. हे असं कधी झालं नाही हो आपल्याकडं. म्हणजे व्यवसाय केले, खूप लोकांनी व्यवसाय केले. आधीचे खासदार जे होते कलमाडी साहेब, त्यांचे पण मोठमोठे व्यवसाय होते. कोणतं जैन मंदिर नाही किंवा कुठलंही हिंदू मंदिर नाही त्यांनी घाण ठेवलं. हा निर्लज्जपणा आहे हो. म्हणजे तुम्ही अजिबातच काही त्याचं काहीच नाही वाटत नाही अशी परिस्थिती आहे.
पण आता जेव्हा इतके सगळे विषय जैन कम्युनिटीच्या विरोधातले भाजपच्या लोकप्रतिनिधींचे समोर आलेले आहेत, यानंतर तुम्ही येत्या ज्या काही निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये काही भूमिका घेणार आहात किंवा जसं तुम्ही आधी म्हटलात की जैन कम्युनिटी ही कायम पाठीशी उभी राहिलेली आहे भाजपच्या असेल किंवा जे सत्ताधारी असतात त्यांच्या, तर तुम्ही या सगळ्याच्या विरोधात काही आता इशारा वगैरे देता येईल?
नाही, नाही, मी एकटा माणूस आहे. आता जैन कम्युनिटीनी सगळ्यांनी मिळून ठरवायचंय कोणाला मदत करायची, कोणाला मतं द्यायची. मी काही एकटा नाही ठरवू शकत. परंतु मला असं वाटतंय की ज्यांना मतं दिली आहेत ते कृतज्ञ झाली आहेत, तेच आपल्याला त्रास द्यायला लागले आहेत. तर कदाचित आपल्या मतांचा चॉईस आपण आता ठरवायची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. इतरांना काय वाटतंय अजून मला सांगता नाही येणार, पण कदाचित अजून ह्या प्रकारात काय काय होतं बघावं लागेल. आता 20-25 हजारांचा एवढा मोठा मोर्चा निघाला, आम्ही सगळेच त्याच्यात होतो. लोकांमध्ये राग आहे का? तर 100% आहे. आता ह्याच्यातनं काय निघणार आहे हे कोणाला अजून माहिती नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. या सगळ्यानंतर जर आपण बघितलं तर तुमचं जे काही काम थांबवलं गेलं किंवा या सगळ्यामध्ये तुमचा व्हिडिओ रवींद्र धंगेकरांनी पोस्ट केला, तुम्ही सुद्धा रवींद्र धंगेकरांना समर्थन देताय, तुमच्या या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने काही धंगेकरांची भेट वगैरे घेणार आहात किंवा तसं काही?
नाही, मी अजून कधी म्हणजे माझ्याकडे साधा नंबर सुद्धा नाही आहे धंगेकरांचा. म्हणजे खरं सांगावं तर मला काही कधी गरजच नाही पडली धंगेकरांकडून काही माझं काम करून घ्यायची. मी त्यांना पाठिंबा ह्याच्यासाठी देतोय, त्याचं कारण असं आहे की त्यांनी जे काही आजपर्यंत प्रश्न उभे केलेले आहेत, मग पोर्शे असो, घायवळ प्रकरण असो, शनिवारवाडा असो, हे असो, त्यांनी नेहमी लोकांच्या मधले मुद्दे घेतलेले आहेत, जे लोकांसाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत, आपल्या संविधानासाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत, असे मुद्दे ते घेतात, पुण्यासाठी मुद्दे घेतात. आणि ॲज अ पुणेकर कदाचित माझे आणि त्यांचे वैचारिक मतभेद आहेत, पण त्यांचे जे मुद्दे आहेत ते मी नाही खोडू शकत. ते बरोबर बोलतायत, ते अतिशय बरोबर आणि कागदोपत्री घेऊन बोलतायत, तर मी त्यांचे मुद्दे खोडत नाही. मला माझा समर्थन त्यांच्या मुद्द्यांना आहे. मी काही धंगेकरांच्या समर्थनात आहे असा नाही त्याचा अर्थ. त्यांचे जे मुद्दे आहेत ते बरोबर आहेत आणि त्याला उत्तर द्यावं ना ज्यांनी कुणी द्यायचंय ते. ते घाटे म्हणतात त्यांना ठोकूनच काढू, हे म्हणतात ते अजून शिव्या देतात. ते उत्तरं त्यांच्या प्रश्नांची द्या ना. आणि तुमच्याकडे उत्तरं असतील तर प्रश्नांची उत्तरं द्या, बाकी काय बोलण्यात अर्थ नाही ना.
नक्कीच माझ्याबरोबर निलेश नवलाखा होते, जे खरं तर व्यवसाय आहे त्यांचा कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये सुद्धा ते काम करतात, त्याचबरोबर निर्माते आहेत, अनेक पिक्चर त्यांनी स्वतः निर्माते म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे अनेक पिक्चरचं. या सगळ्यानंतर आता आपण बघतोय की त्यांनी जेव्हा मुरलीधर मोहोळांच्या विरोधात हा सगळा आवाज उठवलेला आहे, रवींद्र धंगेकरांनी सुद्धा त्यांचा जो काही मुद्दा आहे तो सुद्धा लावून धरलेला पाहायला मिळाला. त्यानंतर आता स्वतः मुरलीधर मोहोळांचं मात्र असं म्हणणं आहे की या प्रकरणाचा आपला काहीही संबंध नाहीये, जो काही स्टे दिला होता तो महानगरपालिकेने दिला होता, त्यामुळे याच्यावर बोलायला किंवा याच्यावर उत्तर द्यायला मी स्वतः बांधील नाहीये, मी बोलूच शकत नाही असं ते म्हटलेत. मात्र तरी सुद्धा नवलाखा अजून सुद्धा त्यांच्यावरती आरोप करताना पाहायला मिळतात. त्यामुळे या आरोपांमध्ये किती तथ्य आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी नवीन नवीन काय काय अपडेट समोर येतात हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षदसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.